अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी खासदार रामदास तडस यांच्या कार्यालयावर धडक दिली आहे. रामदास तडस यांच्याकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी साकडं घातलं असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा तेवीस दिवसांपासूनचा राज्यव्यापी संप सुरूच आहे. आयटक आणि सिटू या दोन संघटनांच्या नेतृत्वात राज्यव्यापी संप सुरू असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे, दरमहा पेन्शन मिळावी, आजारपणाच्या रजा मिळाव्यात या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी हा राज्यव्यापी संप पुकारला असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकारकडे मांडून पाठपुरावा करेन असं आश्वासन यावेळी खासदार रामदास तडस यांनी दिलं आहे. लवकरात लवकर तोडगा काढा, अन्यथा जेलभरो आंदोलन करणार असल्याचा इशारा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
माननीय खासदार रामदासजी तडस यांना आम्ही या ठिकाणी साकडे घालून पहिल्यांदा धुनीवाले मठातून एक मोर्चाद्वारे इथे माननीय खासदार रामदास तडस यांच्या कार्यावरती आम्ही आपली धडक या ठिकाणी आणलेली आहे. आणि या ठिकाणी राज्य सरकारने विशेष करून जे काही चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून जो अंगणवाडी कर्मचाऱ्याचा संप सुरू आहे त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. माननीय खासदार यांनी लोकसभेमध्ये जे काही त्यांनी प्रश्न अंगणवाडीच्या संदर्भामध्ये ठेवलेले आहेत त्या पत्राचं वाचन त्यांनी या ठिकाणी महिलांसमोर केलेलं आहे. आणि आम्ही खासदार साहेबांना हे सांगितलं की तात्काळ याच्यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्याला पत्र लिहा आणि जर पत्र लिहिले नाही तर पुढच्या वेळेस दोन हजार चोवीस मध्ये आम्ही तुमच्या बाजूने कधी राहणार नाही आणि सरकारने समजा योग्य न्याय निर्णय दिला नाही तर दोन हजार चोवीस आमच्या हातात आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आम्ही निवेदन माननीय खासदार साहेबांना आम्ही दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आयटक आणि सीटू या दोन्ही संघटनेच्या वतीनं खासदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. विशेष करून यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे, दरमहा पेन्शन वाढ मिळाली पाहिजे, आजारपणाच्या रजा मिळाल्या पाहिजेत. प्रधानमंत्री यांनी पाच जुलै दोन हजार अठराला जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे, आजारपणाच्या रजा या ठिकाणी सरकारने द्यावा, या प्रामुख्यानं या पाच मागण्या या ठिकाणी आम्ही करून हे करतो. संप चाललेला आहे, नाईलाज आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. महाराष्ट्राचा अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या निमंत्रक या नात्यानं मी सरकारला विनंती करतो की सरकारने तात्काळ याच्यावर लक्ष लक्ष द्यावं आणि तात्काळ दखल घेऊन निर्णय घ्यावा. जर संप वाढला आणि कुपोषणाची कुपोषण जास्त वाढलं तर याला सर्वस्वी जे प्रशासन आणि सरकार राहील याची दखल सरकारने घ्यावी. या ठिकाणी प्रामुख्याने एक गोष्ट निवेदन केलेली आहे. हिंगणघाट तालुक्यातील निंबा या गावामधली एक अंगणवाडी सेविका, या अंगणवाडी सेविका या निदा गावातली एक अंगणवाडी सेविका तीन वर्षावर रिटायरमेंट झाली, तिला पगार मिळाला नाहीये, तिला वेतन मिळालं नाहीये, पेन्शन मिळाली नाहीये आणि तिच्या आता जीवन मरणाचा प्रश्न तिच्यावर आहे. ती आजारी आहे, मृत्यूशी झुंज देत आहे. अशा अवस्थेमध्ये सरकार हे पैसे देत नाहीये. समजा सरकारने पैसे दिले, तिचा मृत्यू झाला तर या महिलेचा मृत्यूदेह जिल्हा परिषदमध्ये आम्ही आणणार आहोत. यासाठी देखील आम्ही खासदारांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्या खासदारांना पाठपुरावा करायला आम्ही विनंती केलेली आहे.
हे बघा, आम्ही अ, सरकार जरी योग्य निर्णय केला नाही, भरपूर दिवस झालेत आम्ही या ठिकाणी हा आंदोलन करतो आहोत. आज तेवीसवा दिवस आहे आणि या तेवीसव्या दिवशी जर सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर आम्ही जे आयुक्त रुबल अग्रवाल मॅडमनी जो पत्र काढलेलं आहे त्याची होळी करणार आहोत आम्ही सत्तावीस तारखेला आणि एक तारखेला आम्ही जेल भरो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन लाख कर्मचारी जेल भरो करणार आहोत. आपण बघता आहोत, सरकार ही भाजप सरकार न्याय देत नाहीये, शेतकऱ्यांना न्याय देत नाहीये, कामगारांना न्याय देत नाहीये आणि मात्र आमदाराचे पगार वाढवण्याचं काम ही करते आहे. अशा अवस्थेमध्ये सरकारला धाऱ्यावर धरल्याशिवाय पर्याय नाही. तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.